नमस्कार, आज आपण इचलकरंजीत आहोत. इचलकरंजीतले हे राणा प्रताप चौक आहे. या चौकातला जो मॉब बघताय हे सगळे मदन कारंडे यांच्या रॅलीमध्ये आलेले आहेत. अ, आज तुम्ही इथं मदन कारंडे यांच्या रॅलीत आलेला आहात. मदन कारंडेंना सपोर्ट द्यायचं, पाठिंबा द्यायचं नेमकं कारण काय? माईक पकडू नका, बोला तुम्ही.
आम्ही कारंडे साहेबांचं आमचं जे मागच्या ह्याच्यात प- वीस वर्षात आमदार साहेबांनी काय केलेलं नाही तेवढं आमचे संजू तेलनाडे असतील नगरसेवक, आमचं कारंडे साहेबांचं आमचं प्रेम सगळ्यांचं आणि पवार साहेबांचे एवढ्या वयात सगळ्या महाराष्ट्रभर फिरतात, त्यांच्याकडे बघून आम्हाला जीव तळतळत होते, म्हणून आमचे कारंडे साहेब आमदार झाले पाहिजे आणि इचलकरंजीचा विकास हे कारंडे साहेब आल्याशिवाय होणार नाही.
माईक पकडू नका. नक्कीच या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. काही इकडे आपल्याकडे आया बहिणी पण आहेत. अ, मावशी, तुम्ही आज इथं अ, मदन कारंडे साहेबांचा प्रचार करायला आलेला आहात. नेमकं असं काय बघितलात मदन कारंडे यांच्यामध्ये की तुम्ही प्रचार करायला आलेला आहात? ठीक आहे ना, काय बोलायचं नाही आहे. आज तुम्ही इथं प्रचारात आलेला आहात, मदन कारंडे साहेबांना तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आले आहात. नेमकं काय कारण आहे की मदन कारंडेंना पाठिंबा द्यायचं?
आ, साहेबांनी आजपर्यंत जी कामं केलेली आहेत, महिलांच्यासाठी असू दे किंवा रस्त्याचे असू दे किंवा पाण्याचे असू दे, साहेबांनी पण केलेले आहेत, मदन कारंडे साहेबांनी पण केलेले आहेत. आम्हाला आमची इच्छा म्हणून आम्ही साहेबांना पाठिंबा देणार आहे महिला म्हणून आम्ही आलोय.
नक्कीच.
बाकीचं काही नाही कारण याला.
तुम्ही पाहू शकता या महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. बोला आजी, काय म्हणत होता?
आम्हाला काय नाही बोललं की.
अ, इकडे आपल्याकडे तरुण बहिणी पण आहेत. ताई, अ, तू या प्रचारात आलेली आहेस, नेमकं मदन कारंडे साहेबांना सपोर्ट देण्याचं कारण काय आणि तू अ, साहेबांच्या मध्ये असं काय बघतीस?
चांगल्या भागात म्हणजे भागात विकास कामासाठी चांगल्या माणसाला निवडून आणणं गरजेचं आहे आत्ता ह्या काळासाठी. त्यामुळं आम्ही अ, कारंडे साहेबांना पाठिंबा द्यायचे ठरवलेले.
नक्कीच या तरुणीचं म्हणणं आहे की चांगल्या माणसाला निवडून आणलं पाहिजे, चांगला माणूस
माणूस आम्हाला चांगला माणूस पाहिजे आहे, आमच्या पाठिंबी राहणारा माणूस आम्हाला पाहिजे आहे, म्हणून आम्ही आम्हाला साहेबांना आम्ही निवडून आणणार आहे.
नक्कीच एक चांगला माणूस हा राजकारणात आला पाहिजे, आमदार झाला पाहिजे असं अ, इथल्या तरुणांच्या मत आहे. काही तरुण मंडळी देखील इकडे आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. अ, तू एक मित्रा तरुण आहेस, अ, मदन कारंडेच्या रॅलीमध्ये तू आहेस इकडं. मदन कारंडेंना पाठिंबा कराय पाठिंबा द्यायचं नेमकं कारण काय आणि असं काय बघतोस तू मदन कारंडेंच्यामध्ये?
एकोणीसशे पंच्याऐंशीपासून पाणी देतो पाणी देतो म्हणून आश्वासन देऊन कायम ते ह्याच्यावरच कनी त्याने निवडून आलेले आहेत. गेल्या वेळी पण मरंडे सा मदन कारंडे साहेबांनी त्यांना मदत केली होती. आणि माझी एक इच्छा आहे की संजय तेलनाडे साहेबांनी एकच सांगितले की माझा पाठिंबा कारंडे साहेबांनी नाही. लोकांचा गैरसमज एक झालता की चंद्रकांत शेळके दादा हे त्यांचे मित्र आहेत, हे गेले भाजपला पाठिंबा द्याला. लोकांचा गैरसमज काय झाला की चंद्रकांत शेळके दादा तिकडे गेल्यात म्हणजे संजय तेलनाडेंनी भाजपला पाठिंबा दिला. हे साफ चुकीचं आहे आणि ही जी जनता गोळा झाल्या ही त्यांच्या शब्दाखातीर झालेली आहे.
नक्कीच त्यांच्या शब्दाखातीर जनता गोळा झालेली आहे आणि तरुणांची देखील मत आहेत. पाण्याचा इश्यू आहे, इलेक्ट्रिक चा इश्यू असेल, भरपूर सारे इश्यू हे आहेत. कदाचित येत्या काळामध्ये हे इश्यू सोडवतीलच त्याने. तुम्ही मदन कारंडेंना पाठिंबा दिलेला आहात, तुमचं वर्चस्व आहे या भागामध्ये. मदन कारंडेंना पाठिंबा द्यायचं नेमकं कारण काय तुमचं?
गेले चाळीस वर्ष झालं आम्हालाच प्रत्येक घराणेशाही कुठेतरी आम्हाला मोडून काढायची आहे. तेच तेच आम्हाला नको आहेत, परिवर्तनाचा भाग हवा आहे. आणि जोपर्यंत खंबीर नेतृत्व आणि तडफदार नेतृत्व म्हणजे मदन कारंडे साहेब आहेत. आज त्यांनी अनेक भागात विकास केलेला आहे आणि गाव भागाचा विकास आणि बुलंद आवाज संजय तेलनाडे साहेब आहेत, त्यांचा पूर्ण पाठिंबा आज मदन कारंडे साहेबांना राहणार आहे आणि असेच कायम साथ साहेबांना तेलनाडे कुटुंबाकडून, तेलनाडे फाउंडेशनकडून राहणार आहे. आणि हा पाठिंबा देऊन आज खरोखरच साहेबांचा इथं विजय निश्चित झाला असं मी घोषित करते आणि थांबते.
नक्कीच ह्याने सांगितलेलं आहे की तरुणांच्यावर एक आनंद वेगळा दिसत आहे. इकडे बहिणी पण आहेत, भरपूर सारे वयोवृद्ध देखील आहेत, लहान मुलं देखील आहेत. ही सर्व मुलं तुमच्या आज रॅलीमध्ये आहेत आणि तुम्हाला एक चांगला वाढता प्रतिसाद मिळत आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघताय सर?
शहराच्या परिवर्तनासाठी आणि घराणेशाहीच्या विरोधात या ठिकाणी सर्वजण एकजुटलेले आहेत. संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, तेलनाडे वहिनी, दोन्ही वहिनी आणि त्यांचे कुटुंबीय तेलनाडे फाउंडेशन हे अनेक वर्ष या या परिसरामध्ये नगरसेवक पद असतील, सार्वजनिक कामामध्ये अग्रसर म्हणून त्या ठिकाणी काम करतात. यांची भावना ज्या पद्धतीनं जनतेची सेवा करायची आहे, आज ती सेवा अखंडपणे त्या ठिकाणी मोडण्याचं, अखंडपणे काम करत असताना मोडण्याचं काम जी प्रवृत्ती करते त्या प्रवृत्तीच्या विरोधात हे ही जनता एकवटलेली आहे त्या ठिकाणी प्रामुख्यानं. त्यांच्याकडं पाहिलं घराणेशाहीच्या वारसानं आवड्यांच्याकडं, तर आपण या तीस पस्तीस वर्षामध्ये काय केलं आहे हा प्रश्न इचलकरंजी शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पडतो. अनेक यंत्रमाग उद्योग त्या ठिकाणी, साधे यंत्रमाग त्या ठिकाणी दीड लाख त्या ठिकाणी होते, आज जवळजवळ पन्नास वर पन्नास हजारवर आलेत, म्हणजे एक लाख प्लेनरूम त्या ठिकाणी संपलेलं आहे. हे सगळं पाहता आपण प्रामुख्याने या सर्व लोकांच्याकडं पाहिल्यानंतर मी वारंवार जाईल तसं चांगली प्रतिसाद, चांगला पाठिंबा त्या ठिकाणी दिला जातो. ही सगळी परिस्थिती पाहता तेलनाडे वहिनींनी म्हणलं की माझा विजय त्या ठिकाणी झाला. संजय तेलनाडेंनी ज्यावेळेला मला पाठिंबा जाहीर केला त्यावेळेलाच त्या शिक्कामोर्तब झाला आहे, हे काय ती मात्र शंका नाही. परंतु
कारंडे साहेब तुम्ही आगे बढ़ो, संजय तेलनाडे साहेब तुम्ही आगे बढ़ो.
Day to day day to day दोन दिवसापूर्वी आदरणीय राजू शेट्टी साहेबांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, आताच डाव्या उजव्या कम्युनिस्ट पार्टीचे जे कामगार संघटना आहेत त्या सगळ्यांनी आठ कामगार संघटनांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ह्याचा अर्थ भारतीय जनता पक्ष त्यांची महायुती ही कामगारांच्या विरोधात आहे. एखादी संघटना आली आणि पाठिंबा दिला वेगळं, आठ संघटना एकत्र येऊन जर पाठिंबा देत असेल तर कामगारी विरोधी सरकार त्या ठिकाणी आहे. हे भारतीय जनता पक्ष कामगाराच्या विरोधात आहे. ही भूमिका सर्वसामान्य लोकांच्या हातात आहे. असा वाढता पाठिंबा,
एक तुम्हाला छुपा पाठिंबा देखील आहे. काही मंडळी उघड उघड येत नाही आहेत, जे छुपे तुमचा प्रचार करतात, प्रसार करतात, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
देगा भी भला और नहीं देगा भला उसका, असं म्हणाल का
निवडून आल्यावर त्यांचं स्वागत करूया.
अशी भूमिका आपण ठेवून त्या ठिकाणी करतो. निवडून येणार तेव्हा जनतेचा आमदार असणार आहे. त्यामुळं ज्याने आतनं दिलं आहे, विरोध केला आहे आणि बाहेरनं दिलं आहे, ह्याच्यात फरक जनतेला त्या ठिकाणी कळून मताचा का.
नक्कीच मदन कारंडेंनी म्हटलेलं आहे की मी जनतेचा आमदार आहे, जो देगा वो भी भला, ना देगा उसका भी भला. म्हणजे मत जर मत जर दिला तरी पण तुमचं भलं हो आणि नाही दिला त्याचं पण भलं हो, ही अशी एक भावना ह्या आमदाराकडे आहे असं लोक पण म्हणतात. आणि इचलकरंजीहून प्रवीण हांडे, पाहत रहा wireless marathi.
कारंडे साहेबांचा.
धन्यवाद.